नमस्कार, मी Vijay Bhutekar, सवना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. या प्लॉटवर DKC doctor Kishan Chandra सरांचे सर्व प्रोडक्ट या स्प्रिंकलरद्वारे दिलेले आहेत आणि यामध्ये मला फार चांगला रिझल्ट मिळत आहे. आपणही चंद्रा सरांचे प्रोडक्ट एक फवारणी करावी किंवा ड्रिंचिंग करावी किंवा स्प्रिंकलर किंवा ठिबकद्वारे द्यावे, हीच तुम्हाला आग्रहाची विनंती. हे स्प्रिंकलरद्वारे दिलेले आहे मी. स्प्रिंकलर पाईप जोडलेले आहेत. 30 तारखेची लागवड आहे, 30 जूनची. अशा प्रकारे दिसत आहे प्लॉट. फार छान रिझल्ट मला मिळाले. सर्व म्हणजे झाडांची जी आहे क्वालिटी आहे, काळीशार आहे आणि त्यावर आळी पण नाही, अजून एक फवारणी पण केलेली नाही. बघा मित्रांनो, सर्व क्षेत्रावर एकरी 200 लिटर याप्रमाणे ह्या 3 एकर आहे, 600 लिटर, 600 लिटरपेक्षा थोडं जास्त गेलं यामध्ये, 650 675पर्यंत. पण तो प्लॉट बघा, आपणही DKCचे प्रोडक्ट वापरावे हीच आग्रहाची विनंती, कारण की हे मल्टिप्लाय होतात, इतर मल्टिप्लाय होत नाही. धन्यवाद मित्रांनो.